Hey you all, welcome and welcome back to our channel Mauli Self Improvement. हसताय ना? हसायलाच पाहिजे, कारण आज आपण बघणार आहोत क्वेश्चन वर्ड्स. लास्ट व्हिडिओमध्ये आपण these, that, these, those म्हणजेच डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स शिकलो. आज आपण शिकणार आहोत क्वेश्चन विचारताना वापरले जाणारे शब्द म्हणजेच WH words आणि हाऊपासून सुरू होणारे वर्ड्स. हे शब्द english बोलण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओ सुरू करूया. WH words म्हणजे असे वर्ड्स ज्यांच्या मदतीने आपण प्रश्न विचारतो आणि हे बहुतेक WHने सुरू होतात. जसे व्हॉट म्हणजे काय, वेअर कुठे, व्हेन कधी, विच कोणता किंवा कोणते, हू म्हणजे कोण, हुम कोणाला, हुज कोणाचा किंवा कोणाची, व्हाय कारण विचारण्यासाठी. Let's see in detail. First word is what. What वापरला जातो जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल, वस्तूबद्दल किंवा माहितीबद्दल विचारतो. स्ट्रक्चर बघूया. What plus helping verb plus subject. Helping verb कोणते असतात? Is, are, am, do, does, did. For example, what is your name? तुझे नाव काय आहे? What do you want? तुला काय हवे आहे? ऑलवेज रिमेंबर, what नंतर नेहमी हेल्पिंग वर्ब येतो. Let's move on to the next word, where. वेअरचा वापर एखादे ठिकाण, एखादी जागा विचारण्यासाठी करतात. Structure: where plus helping verb plus subject. For example, where are you going? तू कुठे जात आहेस? Where is my bag? माझी बॅग कुठे आहे? Where do you live? तू कुठे राहतोस? Next word is which. विचचा वापर आवड निवड विचारण्यासाठी किंवा पर्याय विचारण्यासाठी केला जातो. स्ट्रक्चर बघूया. Which plus noun plus helping verb plus subject. For example, which colour do you like? तुला कोणता रंग आवडतो? Which is your bag? तुझी बॅग कोणती आहे? Let's see next word, when. When म्हणजे केव्हा. वेनचा वापर वेळ, दिवस, तारीख विचारण्यासाठी केला जातो. स्ट्रक्चर बघूया. When plus helping verb plus subject plus main verb. For example, when will you come? तू कधी येशील? When is your birthday? तुझा वाढदिवस कधी आहे? Next word is who. हूचा वापर व्यक्तीबद्दल विचारण्यासाठी केला जातो. Structure: who plus helping verb plus main verb. For example, who is she? ती कोण आहे? Who called you? तुला कोणी फोन केला? Let's see the next word, whom. Whom म्हणजे कोणाला किंवा कोणासोबत किंवा कोणासाठी. हुमचा वापर कोण ॲक्शन रिसीव करत आहे हे विचारण्यासाठी करतात. Structure: whom plus helping verb plus subject plus main verb. For example, whom are you talking to? तू कोणासोबत बोलत आहेस? Whom did you meet? तू कोणाला भेटलास?
Next word is whose. हुजचा वापर एखाद्या वस्तूची मालकी विचारण्यासाठी होतो. Structure: whose plus noun plus helping verb plus subject. For example, whose pen is this? हा पेन कोणाचा आहे? Whose car did you drive? तू कोणाची गाडी चालवली? Let's see the next word, why. वायचा वापर एखाद्या गोष्टीचे कारण विचारण्यासाठी केला जातो. Structure: why plus helping verb plus subject plus main verb. For example, why are you late? तुला उशीर का झाला? Why did she cry? ती का रडली? आपण WH words बघितले. आता बघूया हावपासून सुरू होणारे वर्ड्स. Let's start. How. हावचा वापर पद्धत, स्थिती किंवा प्रकार विचारण्यासाठी करतात. For example, how are you? तू कसा आहेस? How did you do this? हे तू कसे केलेस? नेक्स्ट बघूया how much आणि how many यांचा वापर प्रमाण विचारण्यासाठी करतात. हाऊ मचचा वापर अनकाउंटेबल नाऊनसाठी केला जातो, जसे पाणी, पैसे, वेळ. For example, how much money do you have? तुझ्याकडे किती पैसे आहेत? आणि हाऊ मेनीचा वापर काउंटेबल नाऊनसाठी केला जातो, म्हणजे ज्या गोष्टी किंवा वस्तू मोजता येतात तेव्हा हाऊ मेनीचा वापर करतात. For example, how many pens are there? इथे किती पेन आहेत? नेक्स्ट बघूया how far, how long and how old यांचा वापर डिस्टन्स, टाईम, एज विचारण्यासाठी केला जातो. For example, how far is your school? तुझी शाळा किती दूर आहे? How long will it take? किती वेळ लागेल? How old are you? तुझे वय किती आहे? सो गाईज, आज आपण शिकलो WH words आणि हाऊपासून सुरू होणारे वर्ड्स, त्यांचे फॉर्म्युलाज आणि एक्झाम्पल्स. आज आपण 13 वर्ड्स शिकलो. तुम्ही रोज एक वर्ड निवडा आणि त्या वर्डपासून 5 सेंटेन्सेस स्वतःहून तयार करायला शिका. एक छान नोटबुक बनवा आणि त्यात रोज एक वर्डपासून 5 सेंटेन्सेस लिहा. आणि अजून एक महत्त्वाचा टॉपिक बाकी आहे, तो म्हणजे ए, अँड आणि द यांचा योग्य वापर. बरेच लोक यात चुका करतात आणि वाक्याचा अर्थ बदलून जातो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आर्टिकल्सबद्दल सविस्तर शिकणार आहोत, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. म्हणून हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचा युजफुल लेसन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत stay happy, keep learning, keep growing and thank you so much for watching.